नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत ज्वारीची कुरडई कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भरपूर अशा टिप्ससह आणि अतिशय बारकाईने ही रेसिपी सविस्तर पद्धतीने मी तुमच्यासोबत ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जनरली आपण गव्हाच्या चिकाची कुरडई बनवत असतो किंवा तांदळाची कुरडई बनवत असतो, पण आज मी तुमच्यासोबत ज्वारीच्या कुरडई कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जे लोक गव्हाची कुरडई खात नाही त्यांना अवॉइड करायची असं तर त्यांच्यासाठी एक हेल्दी ऑप्शन म्हणून सुद्धा मी एक ज्वारीची कुरडई ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला तर आता व्हिडिओ सुरुवात करूया. तर ज्वारीची कुरडई बनवण्यासाठी एक किलो मी येथे ज्वारी घेतलेली आहे. तर आपण ज्वारी निवडताना जाडसर ज्वारी निवडायची आणि पांढरी शुभ्र अशी असते ना, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्ही ज्वारी निवडायची आहे, जेणेकरून चीक छान पडतो. तर ही ज्वारी कंप्लीट एक किलो आहे. तर आपल्याला एक किलोच्या प्रमाणामध्ये कुरडया बनवायच्या आहे. तर एक मोठं असं पातेलं घेतलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये ही ज्वारी मी टाकून घेणार आहे. तर ज्वारी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, जेणेकरून जे पावडर असेल किंवा घाण असेल किंवा काळं पाणी असेल ते निघून जातं आणि अतिशय नितळ ही ज्वारी होते. हे बघा, मी तुम्हाला दा व्हिडिओमध्ये दाखवल्या प्र प्रकारे तुम्ही बघू शकता. तीन ते चार पाण्याने ज्वारी स्वच्छ रोज आपल्याला धुवायची आहे, जेणेकरून चीक पण छान पडतो आणि चिकावर काळपटपणा येत नाही किंवा चीक असा काळसर पडत नाही. त्यामुळे चार दिवस आपल्याला पाणी बदलत राहायचं आहे. तर मित्रांनो, आपण चार दिवस ही ज्वारी अशाच पद्धतीने भिजण्यास ठेवणार आहोत आणि रोज पाणी बदलायचं आहे. चौथ्या दिवशी ज्वारी बघून घेऊया. तर मी प्लेट काढून घेणार आहे आणि तुम्ही बघू शकता की ज्वारीला छान असा फेस आलेला आहे. म्हणजेच काय, तर ही ज्वारी छान अशी या ज्वारीला चीक आलेला आहे आणि अतिशय मस्त ही ज्वारी झालेली आहे. सुरुवातीला आपल्याला ही ज्वारीचा जो फेस आहे ना तो काढून घ्यायचा आहे आणि मी तुम्हाला आता ज्वारी दाखवते कशा पद्धतीने झालेली आहे. तुम्ही बघू शकता अतिशय पांढरी शुभ्र ही ज्वारी निघालेली आहे चार दिवसानंतर. आणि मी एक तुम्हाला दाणे तोडूनही दाखवणार आहे, जेणेकरून किती व्यवस्थित हा चीक पडलेला आहे. तर बघू शकता ती अतिशय मस्त ही ज्वारी भिजल्या गेलेली आहे. आता आपण हिला चीक काढण्याच्या प्रोसेसकडे वळूया. तर संपूर्ण ज्वारी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि आता एक मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे. तर मित्रांनो, मिक्सरच्या भांड्यामध्ये पंधरा भांडे आपल्या इथे पंधरा ते वीस भांडे आपले मिक्सरला लागतात एक किलोसाठी. तर तुमच्याकडं मोठं भांडं असेल तर तुम्ही दोन ते तीन प्रोसेसमध्ये सुद्धा करू शकतात. डिपेंड करतं की तुमचं मिक्सरचं भांडं किती छोटं आहे किती लहान आहे. तर मी अशाच पद्धतीने थोडं थोड्या प्रमाणामध्ये मिक्सरला हे वाटण लावून घेणार आहे. तर मी तुम्हाला लाईव्ह दाखवते कशा पद्धतीने. तर बघा, सुरुवातीला मी न पाणी घालता हे मिक्सरला वाटण लावून घेतलेलं आहे. तर असं जाडसर राहतं, त्याच्यामुळे ना तुम्हाला या वाटणामध्ये एक लक्षात घ्यायचं, चीक वाटत असताना तुम्हाला थोडं थोडं पाणी घेणं गरजेचं आहे, तर पाणीसुद्धा बऱ्यापैकी घालायचं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घातलेले आहे आणि आता मी तुम्हाला हे मिक्सरला वाटून दाखवते. तर बघा अशा पद्धतीने हा चीक बाहेर निघतो. तर दोन्ही प्रोसेस तुम्हाला दाखवलेले आहे. कोरडं जरी तुम्ही वाटायला घेणार तर चीक पडणार नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी घालणं गरजेचं आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला हा जाडसर रवा आपल्याला इथे चीक मिळतो. तर अशाच प्रोसेसमध्ये तुम्हाला संपूर्ण बॅटर हे काढून घ्यायचं आहे, लक्षात घ्या. तर मी येथे एक छोटा डबा घेतलेला आहे आणि त्यामध्ये हा चीक काढून घेणार आहे. मित्रांनो, रात्रभरासाठी आपल्याला हा चीक झाकून ठेवायचा आहे, त्यामुळे डबा असा घ्या की जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये पाणीसुद्धा घालता येईल आणि चीक व्यवस्थित ठेवता येईल. तर मी याच प्रोसेसमध्ये आता दुसरं भांडंसुद्धा काढून घेणार आहे. तर अशाच पद्धतीने मी मिक्सरला छान आता हे वाटण काढून घेणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो ज्वारीचा चीक आपण मिक्सरला दळून घेतलेला आहे आणि आता हा अतिशय घट्टसर आहे. तर तुम्ही यापूर्वी जर कुरडया केलेल्या असेल किंवा गव्हाच्या कुरडया केलेल्या असेल तर त्या कुरडयांमध्ये भरपूर असं पाणी जातं. तर या ज्वारीच्या कुरडयामध्ये फारसं पाणी जात नाही, पण आपण ज्यावेळेस चीक काढतो त्यावेळेस यामध्ये तीन प्याले आपल्याला पाणी लागणार आहे, लक्षात घ्या. तर हा चीक आता घट्टसर आहे आणि थोडासा याच्यामध्ये थिकनेसपणा येण्यासाठी किंवा जो चीक आहे तो खाली राहण्यासाठी आणि पाण्याने चीक आणि पाणी हे दोन समतोल राखण्यासाठी किंवा त्यामधले जे साल असेल ते बाजूला निघण्यासाठी आपल्याला येथे तीन तांबे पाणी टाकणे गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. तर मी यामध्ये तीन तांबे भरून पाणी ॲड केलेलं आहे आणि हा चीक अशाच पद्धतीने आपण करून घेणार आहोत. तर आता हा चीक आपला फायनल झालेला आहे आणि तांब्याच्या साहाय्याने मी तीन तांबे याच्यामध्ये ॲड केलेले आहे. एक किलोला तीन तांबे लागलेले आहे प्याले, हे लक्षात घ्या. आणि आता हा चीक आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तुम्ही येथे वस्त्र गाळ सुद्धा करू शकतात किंवा पिठाच्या चाळणीने सुद्धा गाळू शकतात, तरी सुद्धा चीक खूप छान पडतो, हे लक्षात घ्या. तर तुम्ही बघू शकता अतिशय व्यवस्थित हा चीक झालेला आहे. आता मी पुढच्या प्रोसेसकडे वळते. तर मी येथे पिठाची मोठी चाळण घेतलेली आहे. प्रत्येकाकडे घरामध्ये ही अवेलेबल असते आणि जर नसेल तर तुम्ही, अ, त्या जागेवर एखादं सुती कॉटनचा कपडासुद्धा घेऊ शकतात किंवा तुम्ही धोतर वगैरे सुद्धा वापरू शकतात. तर मित्रांनो, मी येथे मोठा असं भांडं घेतलेलं आहे जेणेकरून आपल्याला येथे हा चीक पाडण्यास सोपा पडेल आणि एक प्याला पाणी भरून घेतलेला आहे आणि एक फुलपात्र घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपली पूर्वतयारी मी येथे करून घेतलेली आहे. आता मी चीक खालीवर करून घेणार आहे जेणेकरून घट्ट भाग असेल तो खाली बसल्या जातो आणि पातळ भाग हा वरती येतो. तर पाणी पाणी वरती न येण्यासाठी असा खालीवर करायचा आणि अशाच प्रोसेसमध्ये मी एक फुलपात्र्याने तुम्हाला येथे दाखवते की कशा पद्धतीने चीक गाळायचा. तर मी जेवढं तुमची क्वांटिटी असेल त्यानुसार तुम्ही हा चीक गाळून घ्यायचा आहे.
तर तीन फुलपात्रे मी यामध्ये ॲड केलेले आहे आणि तुम्ही हाताच्या साहाय्याने किंवा मग चमच्याच्या साहाय्याने सुद्धा गाळू शकतात. तर सुरुवातीला मी इथे चमचा वापरलेला आहे आणि नंतर मी ज्यावेळेस हाताचा पण वापर करणार आहे. हे बघा, तर आता अशा पद्धतीने आपल्याला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असा हा चीक आहे ना गाळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. तर लागेल तसा आपण चीक यामध्ये ॲड करणार आहोत आणि व्यवस्थित हाताच्या साहाय्याने हा चीक आपण गाळून घेणार आहोत. तर मित्रांनो, येथे बघू शकतात की आता हा फायनल येथे चोथा आहे, जो शेवटचा जो कोंडा असतो ना तो आता इथे आहे. तर यामध्ये काय करायचं, थोडंसं पाणी घालायचं. आपल्याला येथे जास्त धुवत बसायचं नाहीये, लक्षात घ्या. थोडंसंच पाणी घ्यायचं, कारण की हे गव्हाच्या पिठाचं नाहीये, हे आपलं ज्वारीच्या पिठाचं असल्यामुळे याच्यात पाणी फार जास्त घातलं तरी पण प्रॉब्लेम येऊ शकतो. तर जेवढं आपल्याला ॲडिशनल पाणी आपल्याला इथे वापरायचंच नाही आहे, गरजेनुसार इथे पाणी वापरायचं आहे आणि जेवढा चोथा निघेल तेवढा काढून घ्यायचा आहे. बघा, हा वेस्टिंग पार्ट आहे, हा साईडला करूया किंवा याच्यात तुम्ही खारोड्यासुद्धा करू शकतात. तर मी तुम्हाला पुढे सांगेलच की याचा वापर कसा करायचा आहे. तर आता त्यापूर्वी तुम्ही बघू शकता, जसं तुम्हाला फायनल ज्यावेळेस शेवटचा चोथा असेल याच प्रोसेसमध्ये करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जो वेस्टिंग पार्ट आहे तो च-, व्यवस्थित पाणी ॲड करून छान असा बाजूला करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपल्याला अशा पद्धतीने हा चीक मिळतो. तर अशाच पद्धतीने आपल्याला संपूर्ण चीक हा गाळून घ्यायचा आहे आणि जे थोडंफार जर पाणी असलंही तर रात्रभर ज्यावेळेस आपण हे अशाच पद्धतीने झाकून ठेवू तर ते खाली बसल्या जातं. तर एक प्लेट घेतलेली आहे, प्लेटवर पुन्हा मी चाळण ठेवलेली आहे आणि आता हे प-, पुन्हा व्यवस्थित पद्धतीने फा-, फास्ट प्रोसेसमध्ये मी आता हा संपूर्ण चीक गाळून घेणार आहे. तर एक किलो चिकामधला एक प्लेट भरून हा वेस्टिंग पार्ट बाहेर निघालेला आहे. हा चीक तुम्ही, अ, याचे पापड्या करू शकता, सालपापड्या, किंवा याच्यामध्ये एक फुलपात्र भरून चीक ॲड करून त्याच्या पळी पापड्या करू शकतात किंवा वडे करू शकतात. कशाही पद्धतीने तुम्ही याचा वापर करू शकतात. तर चिकातला कुठलाही पार्ट इथे वाया जात नाही हे लक्षात घ्या. तर या कोंड्यापासून सुद्धा बऱ्याच गोष्टी होतात आणि खूप पौष्टिक अशा असतात. तो कोंडा फेकून न देता उपयोगात सुद्धा आणू शकता येतं, ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, येथे तुम्ही बघू शकतात की आपला चीक व्यवस्थित झालेला आहे आणि असा थोडासा पातळ आहे का, तर याच्यामध्ये मी तीन तांबे भरून पाणी वापरलेलं आहे आणि संपूर्ण चीक मी याच प्रोसेसमध्ये रात्रभर झाकून ठेवणार आहे, जेणेकरून पाणी वरती येईल आणि चीक खाली बसेल आणि जे वरचं पाणी आहे ते आपण काढून घेणार आहोत. तर मी आता यावर एक प्लेट झाकून घेणार आहे आणि रात्रभरासाठी अशाच पद्धतीने ठेवून देणार आहे. तर सकाळी उठून बघूया.
प्लेट मी साईडला करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता की वरती पाणी आलेलं आहे, जे तीन तांबे मी पाणी घातलेलं होतं नंतर चिकामध्ये ते पण वरती आलेलं आहे आणि जे खाली व्यवस्थित असा चीक बसलेला आहे. ते एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे पाणी मी काढून घेणार आहे. तर सावकाश पद्धतीने चीक हा पाण्यामध्ये न जाता हळूहळू हे पाणी काढून घ्यायचं आहे. तर कंप्लीट आपल्याला जे वरचं पाणी आपण वापरलेलं होतं ते संपूर्ण पाणी मी येथे काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला येथे हा फायनल चीक भेटलेला आहे. आणि आता जे पाणी इथे फेकून द्यायचं आहे. तर येथे मी तुम्हाला फायनल दाखवते बघा, अतिशय घट्टसर हा चीक झालेला आहे आणि खूप असं मस्त खपलीसारखा निघलेला आहे. तर आता मी याला ना असं फेटून घेतल्यासारखं करणार आहे, जेणेकरून हा थोडा पातळ होईल. तर मित्रांनो, जे इथे हा चीक आहे ना खूप मस्त पडलेला आहे. जसा गव्हाच्या कुरडईसाठी जसा चीक पडतो अगदी तसाच हा चीक पडलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर कुरडया करणारच असाल तर तुम्ही या प्रोसेसमध्येच करा. चार दिवस तुम्ही ज्वारी भिजू घाला आणि त्याचा चीक पाडून घ्या, तरच कुरडया छान येतील, हे लक्षात घ्या. आता मी एक मोठा असा डबा घेतलेला आहे, या डब्याने मी हा संपूर्ण चीक मोजून घेणार आहे. तर मित्रांनो, हा कंप्लीट एक डबा भरून चीक पडलेला आहे आणि छोट्या पातेल्याने म्हणाल तर दोन पातेले येथे हा चीक आहे. तर बघा, आपल्याला येथे ना प-, पातेल्याने का तर अंदाज घ्यायचा आहे पाण्याचा की किती प्रमाणात आपल्याला येथे पाणी लागणार आहे, हे लक्षात घ्या. तर त्याच्यामुळे आपण आहे ना मोजमाप करून घेणे गरजेचं आहे, जेणेकरून योग्य पाणी प त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करता येईल, जेणेकरून आपला चीक पातळही होणार नाही किंवा पिठामध्ये जास्त गाठी होणार नाही आणि पीठ कच्चं राहणार नाही आणि चीकही चांगला पडेल. तर आपला जो डब्बा आहे तो थोडासा कमी भरलेला आहे आणि जर पातेल्याने म्हणणार तर छोट्या पातेल्याने हे दोन पातेले भरून व्यवस्थित येथे चीक आहे. तर मी काय करणार आहे, याच्यातला जो अर्धा चीक आहे ना एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. तर तुम्हाला मी येथे ना अर्धा किलोचं व्यवस्थित असं प्रमाण सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या कुरड्या तुम्हाला फेटताना सुद्धा त्रास होणार नाही आणि जर एकटे असाल तरी सुद्धा करू शकता. तर आता हे अर्धा किलोचं प्रमाण आहे हे लक्षात घ्या आणि अर्धा चीक मी साईडला केलेला आहे. तर आता मी तुम्हाला अर्धा किलो चिकाच्या कुरड्या दाखवते. तर चीक कसा बनवायचा आता ते पुढे बघूया. तर अर्धा किलोसाठी किती प्रमाणात पाणी घालायचं तेही सांगणार आहे. तर ह्या तांब्याने आपल्याला तीन तांबे भरून पाणी लागणार आहे. तर आपण आता तीन तांबे भरून पाणी ताप गरम होण्यासाठी ठेवूया. तर मोठं पातेलं घ्यायचं ज्याच्यामध्ये तुमचे सोळा सतरा तांबे पाणी मावू शकेल आणि अर्धा किलो चीक आरामात बसू शकेल. तर यामध्ये मी आता मोठं पातेलं घेतलं आहे आणि तीन प्याले भरून मी येथे पाणी वापरणार आहे. तर समथिंग आपल्याला येथे लक्षात घ्यायचं आहे की अर्धा किलोसाठी तीन तांबे पाणी हे अतिशय परफेक्ट प्रमाण आहे. आणि तुम्हाला जर वाटलं ना तर एक तांब्या भरून तुम्ही एक्स्ट्राचा ठेवू शकतात आणि तो एक एक्स्ट्राचा तांब्या भरलेला पाणी तुम्ही काढून घ्यायचा आहे. तर आता यामध्ये पाणी व्यवस्थित तापलं गेलेलं आहे. आता यामध्ये एका चमच्याच्या साहाय्याने मी तुम्हाला येथे सांगते की टेबलस्पूननी तर एक चमचा मी येथे मीठ घेतलेला आहे आणि एक चमचा मी पापड खार घेतलेला आहे. तर दोन्ही प्रमाण मी सारखं सारखंच घेतलेलं आहे. का ते पण सांगते, पापड खार आणि मीठ हे दोन्ही प्रमाण खारच असतं, त्यामुळे ना तुम्ही एका पोह्यांच्या चमच्याने सुद्धा प्रमाण मोजू शकतात. तर अशा पद्धतीने मी गरम पाण्यामध्ये हे टाकून घेणार आहे आणि एकदा मिक्स करून घेणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर कुरडई पांढरी शुभ्र ठेवायची असेल तर ठेवू शकतात किंवा मग यामध्ये मी अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा टाकणार आहे. मी एक एक चमचा पूर्ण घेतलेला नाहीये हे लक्षात घ्या, कारण की मला पांढरी शुभ्र कुरडई हवी आहे, त्यामुळे मी फक्त चवीपुरतं म्हणाल तर अर्धा अर्धा चमच अर्धा अर्धा चमचा मी येथे वापरलेला आहे, हे लक्षात घ्या. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. कडकडीत येथे उकळी पण आलेली आहे. आता यामध्ये आपण चीक ॲड करूया. तर पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता एका हातामध्ये पातेल्यामध्ये चीक घेतलेला आहे आणि एका हातामध्ये पळी घेतलेली आहे. मित्रांनो, तुम्ही येथे चाटूचा सुद्धा वापर करू शकता किंवा बेलण्याचा सुद्धा करू शकता. तर मोठी पळीने हे सोयीस्कर पडतंय मला, त्यामुळे मी मोठी पळी घेतलेली आहे आणि स्लोली स्लोली हा चीक मी हळूहळू याच्यामध्ये सोडणार आहे. म्हणून मी तुम्हाला येथे अर्धा किलोचंच प्रमाण दाखवलेलं आहे, कारण की ज्या महिला एकट्या असेल तर त्या अर्धा किलोच्या कुरडयाचं चीक आरामशीर करू शकतात आणि दोन म्हणजे तुम्हाला दोन व्यक्तींची गरज पडणार नाही. एका हाताने तुम्ही चीक टाकू शकता, एका हाताने तुम्ही हाटू शकतात. तर कुठल्याही कडधान्याचं ज्यावेळेस तुम्ही कुरडया बनवतात तर एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, तुम्ही गव्हाच्या कुरडया बनवा किंवा मग ज्वारीच्या बनवा, कुठल्याही प्रकारात तुम्ही बनवू शकतात. तर ह्या कुरडईमध्ये एक लक्षात घ्यायचं की चीक हाटताना थोडा जोर लागतो. तर हे लक्षात घ्या की तुम्ही जर एकटे असाल तर तुम्ही दोन बॅचेसमध्ये करा आणि कोणी जर सोबत नसेल तर अर्धा अर्ध पीठ करा, अर्धा अर्धा किलोचं मेजरमेंट घ्या आणि त्यानुसार तुम्ही दोन ते तीन बॅचेसमध्ये करू शकता किंवा मग एक जण सोबतीला असेल तर अतिउत्तम. तर बघा, सुरुवातीला गॅसची फ्लेम मी स्लो केलेली आहे आणि स्लो फ्लेमवर मी अशाच पद्धतीने हा मिक्स करत जाणार आहे. अजून मी गॅसची फ्लेम हाय केलेली नाही आहे, लक्षात घ्या, कारण की याच्यामध्ये गाठी राहायला नको, त्यासाठी सुरुवातीला थोडी स्लो प्रोसेसमध्ये आपण हे हटून घ्यायचं आहे. आता मी गॅसची फ्लेम हाय करणार आहे आणि हाय फ्लेमवर मी आता हा चीक हटून घेणार आहे. आता मी गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. आता या प्रोसेसमध्ये तुम्हाला एकही मिनटं गॅस कमी जास्त करायचा नाही आहे किंवा हात सोडायचे नाही आहे, लक्षात घ्या. आणि चमच्याच्या उलट्या साहाय्याने जसा सा चाटूचा आपण वापर करतो अगदी तसाच चमचाचा वापर करायचा आहे आणि या फेटत राह हा चीक फेटत राहायचा आहे, हे लक्षात घ्या, जेणेकरून चिकामध्ये गाठी पडणार नाही आणि चीक कुठेही सुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर हाय फ्लेमवर अतिशय बारकाईने येथे लक्ष देणे गरजेचं आहे, जेणेकरून चिकामध्ये एकही गाठी राहणार नाही. आणि हाय फ्लेम किती वेळासाठी करायचा आहे, दोन ते तीन मिनिटांसाठी, जोपर्यंत चीक छान असा घट्टसर होत नाही तोपर्यंत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात मी हाय फ्लेमवर ह्याच प्रोसेसमध्ये गाठी मोडत मोडत येत आहे आणि संपूर्ण चीक अशाच पद्धतीने हटत आहे. तर ही प्रोसेस खूप महत्त्वपूर्ण आहे, जेणेकरून तुमच्या चिकाला गाठी पडायला नको, हे लक्षात घ्या. तर तुम्ही बघू शकता छान असा चीक झालेला आहे. तुम्हाला जर सिम्पटम्स हवे असेल तर बघा, असा जो आपला चमचा असतो ना तो असा खालीवर करायचा आणि हे बघा पळीच्या साहाय्याने तुम्ही चीक घ्यायचा आणि खाली असा बघायचा की पडतोय का. तर एवढा घट्टसर हा चीक झालेला आहे आणि कुठेही गाठ पडलेली नाहीये किंवा चिकामध्ये गाठी गाठी दिसत नाही. अतिशय मस्त हा चीक मी चमच्याच्या साहाय्यानेच हटून घेतलेला आहे. तर मित्रांनो, ही प्रोसेस तुम्ही अतिशय बारकाईने फॉलो करणे गरजेचं आहे आणि ह्याच प्रोसेसमध्ये तुम्ही करा, तुम्हाला नक्कीच रिझल्ट चांगले येतील. तर बघा चीक किती पांढरा शुभ्र झालेला आहे किंवा अजवाईने जास्त कलरही सोडलेला नाही, अगदी परफेक्ट मेजरमेंटमध्ये या गोष्टी झालेल्या आहे. येथे मी पंधरा ते वीस मिनटं ह्या स्टेजला हा चीक आहे ना वाफवून घेणार आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, पंधरा ते वीस मिनटं आपल्याला स्लो गॅसवर वाफवणे फार गरजेचं आहे. आणि या पातेल्यावर एक प्लेट तुम्ही झाकू शकतात आणि अशाच पद्धतीने आपल्याला येथे पंधरा ते वीस मिनटं छान अशी हवा द्यायची आहे आणि एक व्यवस्थित पद्धतीने आपल्याला येथे शिजवून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता की किती सुरेख हा चीक झालेला आहे. यामुळे काय होतं की चीक कुठेही कच्चा राहत नाही आणि चीक छान असा होतोही आणि व्यवस्थित पद्धतीने चीक शिजला जातो. तर दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला ह्या स्टेजवर स्लो गॅसवर ठेवणे फार गरजेचं आहे. आता तुम्ही हा चीक बघू शकता, अतिशय सुरेख हा चीक झालेला आहे. तर आपला चीक व्यवस्थित झालेला आहे. आता आपण फायनल स्टेजकडे येऊया. तर यावर मी एक प्लेट झाकून घेतलेली आहे, जेणेकरून हा चीक थंड होणार नाही आणि गरम गरमच आपल्याला ह्या चिकाच्या कुरडया पाडून घ्यायच्या आहे. चीक थंड झाल्यानंतर फारसा त्याच्या चिक चिकाच्या कुरडया पडायला थोडा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे तुम्ही गरम गरम असताना थोडंसं हलकंसं थंड होऊ द्यायचं आणि तुम्ही एका सोऱ्यामध्ये भरून पटापट या व्यवस्थित पद्धतीने कुरड्या पाडू शकतात. तर मित्रांनो, मी येथे एक सोऱ्या घेतलेला आहे. आता सोऱ्यामध्ये दोन नंबरची जी जाळी असते ना ती घ्यायची. तुम्ही काही ठिकाणी शेव पाडण्यासाठी छोटी जाळीसुद्धा घेतात, पण शक्यतो तुम्ही जाड जाळी घेणं महत्त्वाचं आहे. दोन नंबरची जाळी असते आणि बघा होल बघा किती मोठे मोठे छिद्रे या, या जाळीला आहे. या जाळीने काय होतं की तुमच्या कुरड्या अतिशय व्यवस्थित येतात आणि थोड्या जाडसर येतात आणि अतिशय परफेक्ट ह्या होतात. त्याच्यामुळे दोन नंबर जाळी घेणे महत्त्वाचं आहे.
तर मी येथे दोन्ही जाळींमधला फरक सांगितलेला आहे. ही एक नंबर जाळी आहे आणि ही माझ्या हातात जी दुसरी आहे ती दोन नंबर जाळी आहे. या जाळीमुळे आपले ज्या श कुरडया असतात त्या बारीक पडतात, त्यामुळे ना आपल्याला पाहिजे तशी फिनिशिंग भेटत नाही. त्यामुळे ना दोन नंबरची जाळी घेणे मस्ट आहे, जी शेवसाठी आपण वापरतो ती. तर आता मी या साच्याला तेल नॉर्मल असं तेल लावून घेतलं होतं सुरुवातीला आणि यामध्ये आता मी चीक भरून घेणार आहे. तर येथे मी हा साचा पॅक करून घेणार आहे आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही अगदी कटोकट भरू शकतात, पण मी तुम्हाला येथे एक डेमो देणार आहे जेणेकरून तुमच्या लक्षात येऊन जाईल की आपली कुरडई कशा पद्धतीने झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं असतं की तुम्हाला एक डेमो देणं फार गरजेचं असतं, जेणेकरून तुम्हाला कळून जाईल की कुरडईची फिनिशिंग कशी झालेली आहे. अगदी सगळ्या गोष्टी मी बारकाईने येथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून नवीन मुली जरी असेल तर त्या अतिशय सुरेख पद्धतीने या कुरडया करू शकतात. तर हे बघा, आता मी प्लेटवर व्यवस्थित पद्धतीने ही कुरडई पाडून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अतिशय पांढरी शुभ्र ही कुरडई झालेली आहे. सोऱ्यामधून सुद्धा अतिशय व्यवस्थित पद्धतीने ही पडलेली आहे. तुम्ही बघू शकता कुठेही तुकडे पडलेले नाहीये किंवा चीक बघा, चीक अतिशय परफेक्ट झालेला आहे. तर मित्रांनो, ह्याच पद्धतीने मी वरती टॅरिसवर या कुरडया पाडून घेणार आहे. मी तुम्हाला येथे सावलीमध्ये डेमो देऊन दिलेला आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येऊन जाईल की कुरडया कशा पाडायच्या. तर ह्याच कुरडया मी एका पॉलिथिनवर किंवा कपड्यांवर तुम्ही कशाही वर पाडू शकतात आणि दोन ते तीन दिवस आपल्याला या अशाच पद्धतीने सुकवायच्या आहे. तर मी ते कॉटनची ओढणीवर ह्या कुरडया पाडून घेतलेल्या आहे आणि अशाच पद्धतीने तुम्हाला या कडकडीत उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहे. एक महत्त्वपूर्ण टीप तुम्हाला मी यामध्ये देणार आहे. ज्यांच्याकडे सावलीचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी तर थोडा प्रॉब्लेम येईल, कारण की सावलीमध्ये या कुरडया फारशा वाळणार नाही आणि कुरडयाला बुरशी लागण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे कडकडीत उन्हामध्येच तुम्ही वाळवणं गरजेचं आहे. ही महत्त्वपूर्ण टीप यामध्ये लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने दोन दिवसाचं ऊन दिलेलं आहे आणि कुरडई बघा किती छान ही झालेली आहे आणि कुरडईने कलरसुद्धा कुठेही व्यवस्थित पद्धतीने कुरडईला कलरसुद्धा आलेला आहे. आता आपण ही कुरडई तळून घेऊया. तर मी येथे कडकडीत असं गरम तेल करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक कुरडई टाकणार आहे. कढईमध्ये एक कुरडई आपण टाकून घेऊया. तर गरम तेलामध्ये ही कुरडई छान अशी फुलून बाहेर निघते आणि अतिशय पांढरी शुभ्र ही कुरडई झालेली आहे. तर कुरडई मस्त अशी फुलल्या गेलेली आहे आणि दोन्ही साईडनी छान अशी तळल्या गेलेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर मित्रांनो बघा, अतिशय पांढरी शुभ्र ही कुरडई झालेली आहे. कोणी म्हणणारच नाही की ही ज्वारीची कुरडई आहे, इतकी सुरेख ही कुरडई होते. आणि तुम्ही गव्हाची कुरडई जर खात नसाल तर तुम्ही या पद्धतीने इथे ज्वारीची कुरडईसुद्धा बनवू शकता, चौपट फुलते.
अशा पद्धतीने मित्रांनो आपली ज्वारीची पांढरी शुभ्र अशी कुरडई तयार झालेली आहे. कोणी म्हणणारच नाही की ही ज्वारीची कुरडई आहे. तर गव्हाच्या कुरडईला सुद्धा मागे सरणार आणि चवीला तर अप्रतिम, इतकी चविष्ट ही कुरडई होते. तर ज्या लोकांना गव्हाची कुरडई आवडत नसेल त्या जागेवर तुम्ही ज्वारीची कुरडईसुद्धा बनवू शकता. इतकी साधी आणि सरळ सोप्या पद्धतीने मी तुम्हाला एक पर्यायी इथे मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर आणि कमेंट केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.